फायनलचा टॉस, कोणवली संघाचा गोलंदाज स्नेहल यांच्यासाठी. हा डॉट बॉल, हा चेंडू डॉट बॉल. तिसरा चेंडू बघूया काय चमत्कार करताय स्नेहल. ओ, डॉट बॉलला घेतलेला आहे, लागोपाठ दोन डॉट बॉल, पण यष्टी रक्षकाच्या मिस्टेकमुळे एक रन काढलेला आहे चोरून. येतात. हो, मस्त मस्त बॉलिंग, एक नंबरची बॉलिंग करतायत, पण छोट्या धावा काढलेल्या दोन, रनआउट. पाचवा बॉल फायनल सामन्याचा आणि हा टोलवलेला आहे, चांगला टोलवलेला आहे, षटकारसाठी टोलवलेला आहे. पाचवा चेंडू, वरचा चेंडू घेऊन येत आहेत कोणवली टीमकडून. बघूया स्नेहल काय करतोय तर. डॉट डॉट बॉल काढलेला आहे, अकरा रन केलेले आहेत आणि बारा रनचा टार्गेट दिलेला आहे कोणवली टीमला फायनल जिंकण्यासाठी. पहिला चेंडू षटकार, दुसऱ्यामध्ये एक रन, तिसऱ्यामध्ये बघूया काय चमत्कार करतोय मयूर. मस्त टोलवलेला आहे. ओ, कॅच कॅच आउट झालेला आहे मयूर. तर या कालेश्वरी चषक दोन हजार पंचवीसच्या फायनल ट्रॉफीवर ते आपलं नाव करू शकतात. डॉट बॉल काढलेला आहे. तर मयूर करून दाखवेल का? ओ, शॉट मारलेला तर आहे, दोन काढले.
काळा वांडर दिसणार नाही तुझा.
काळभैरव महाराज की एवन एवन येणार कोण? गणपती बाप्पा हर हर.
मोरया, महादेव.
पंचवीस पन्नास पंच्याहत्तर शंभर. कालभैरवचा पहिला नंबर.